हॅलो नमस्कार, मी निर्मला तुमचं सर्वांचं nirmala fashion marathi चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. तर आत्ता वाजलेली आहेत, पाहू शकता तुम्हाला घड्याळ मागं दिसत आहे, पावणे सहा वाजलेत आणि आत्ताच ब्लाऊज वगैरे शिवून झालेले आहेत. पण मला तुमच्यासाठी पण व्हिडिओ बनवायचा आहे आणि असंच होऊन जातं की आपण बऱ्याच वेळेस आपल्याला घरचं काम वगैरे करून ब्लाऊजचं जे आहे ना क्लास आपण केलेला आहे, बऱ्याच मैत्रिणींनी क्लास केलेला आहे. जसं लग्न आता समजा काही याच्यामध्ये काही मैत्रिणी लग्न झालेल्या असतील, काही दीदींचं लग्न झालेलं नसेल किंवा ते शिकत आहे असतील किंवा क्लास केलेला आहे पण विसरून जातं. मग असं आपल्याला म्हणजे घरचं काम करून पण कधी कधी जे आहे ना डोक्यामध्ये कधी कधी ते मापं वगैरे व्यवस्थित असं एवढं लक्षात राहत नाही. तर क्लास काहींचा लग्नाच्या अगोदर पण झालेला असेल किंवा लग्न झाल्यानंतर पण काही जणींनी केला असेल किंवा माझ्यापेक्षाही काही वयस्कर मावशी काकी अशा असतील ज्या आज आत्ता हा व्हिडिओ बघत आहेत. तर काही वेळेस आपल्याला वयामानाने पण काही आपण अगोदर शिकलेले पण आपल्याला ते असं लक्षात राहत नाही. तर तुम्ही आज माझ्यासोबत नक्की कटिंग करून बघा आणि तुम्हाला कशी वाटेल ती कटिंग ती पण सांगा. तुम्ही त्या ब्लाऊजचं स्टिचिंग पण करा. तसं मी याच्या अगोदर पण बरेच व्हिडिओ आहेत माझ्या चॅनलवरती, पण बऱ्याच ताईंच्या कमेंट येत असतात की ताई आमचे क्लास झाले पण आम्हाला लक्षात राहत नाही मापं आणि मेजरमेंट कसं घ्यायचं, जुन्या ब्लाऊजची मापं कशी घ्यायची, असं बऱ्याच मैत्रिणींचे प्रश्न आहेत. तर मी ना त्याच्यावरती पण व्हिडिओ बनवलेले आहेत, पण बऱ्याच मैत्रिणींजवळ ते जे आहे व्हिडिओ जात नाही. आता माझ्या चॅनलवरती पण बरेच व्हिडिओ झालेले आहेत, जवळजवळ आठशे साडेआठशे असे काहीतरी व्हिडिओ झालेले आहेत. त्यामुळं कोणता व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला लवकर सापडत नाही. त्यामुळं बऱ्याच मैत्रिणी ज्या आहेत त्या कमेंट करत असतात. तर मग आज मी तुमच्यासाठीच व्हिडिओ बनवणार आहे आणि तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. खूप सोप्या पद्धतीने आपण मापं घेऊनच पेपर कटिंग करायची आणि त्याच्यानंतर स्टिचिंग पण करायची आहे. तर मी कोणताही एक स्टिचिंगचा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करेल, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देईन, तुम्ही तिथं जाऊन तो व्हिडिओसुद्धा नक्की पहा. तर सर्वात पहिलं तुम्ही कटिंग करून घ्यायची आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक पण करा आणि चॅनलवर पण नवीन असाल तर मग चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ बनवल ते तुमच्यापर्यंत त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळेल. आणि अजून एक म्हणजे काही समजलं नाही तर मग तुम्ही कमेंट करून सुद्धा मला नक्की सांगा, कारण आपण त्याच्यावरती तुम्हाला रिप्लाय देईन, नाही तर मग मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवीन. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर तुम्हाला कोणता पण जुना ब्लाऊज घ्यायचा आहे आणि जुन्या ब्लाऊजवरूनच आपण मापं घेऊन पेपरवरती टाकायची आहे. तर आपण परफेक्ट मापं घ्यायची आहेत. आता तुम्ही बऱ्याच वेळा मापं पण घेतली असेल, पण तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये एकदम परफेक्ट मापं घेऊन बघा आणि तुम्हीही तुमचा ब्लाऊज जो आहे तो नक्की ट्राय करा. तर मी इथं हा जुना ब्लाऊज घेतला आणि ह्या जुन्या ब्लाऊजवरूनच आपल्याला काय करायची आहे, उंची मोजायची आहे. तर मी इथं उंची घेते बघा, शोल्डरपासून मग कमरापर्यंत घेतलंय माप.
तर ते आहे तेरा इंच. आता इथं तुमची उंची किती पण असेल त्याच्यामध्ये आपल्याला फक्त एक इंच घ्यायचं आहे, म्हणजे ॲड करून घ्यायचं आहे. जी काय उंची असेल त्याच्यामध्ये एक इंच प्लस करून घ्यायचा. तेरा इंच उंची निघली आहे, मग मी इथं चौदा इंचावर मार्किंग करून घेते. जर तुमचं चौदा आले असेल तर मग पंधरा इंचावर घ्या, असं म्हणजे किती पण उंची असेल त्याच्यामध्ये एक इंच टाकून घ्या. तर ही आपली झाली उंची, बरोबर. आता आपल्याला टाकायचं आहे शोल्डर. आता सर्वात तर पहिला आपण इथं घडीचंही माप जे आहे ना टाकून घ्यायचंय. एक नंबरला आपण काय घेतलं, उंची घेतली, बरोबर. हे बघा आपण इथून काय केलं, उंची टाकून घेतली. हं आता आपल्याला टाकायची आहे छातीचा चौथा भाग. बघा छातीचा चौथा भाग कसा काढायचा, ज्या साईडला हुक लावलेलं आहे त्या साईडने आपल्याला छातीचा चौथा भाग काढायचा आहे. इथं जर तुम्ही असं टेप धरला, मोंढ्यापर्यंत धरायचा, जिथं हुक लावलेलं आहे तिथून तर या मोंढ्यापर्यंत, जिथं आपली बाहीचं फिटिंग आलेली तिथपर्यंत, तर तो आहे साडेसात इंच. म्हणजेच ही छाती जी आहे ती आहे तीस इंचाची, कारण की साडेसात इंचाचा चौथा भाग येतो तीस इंच. अठ्ठावीस छाती असेल तर सात इंच, तर तसं ही आलेली आहे तीस इंचाची छाती, बरोबर. तर मग आपण इथं तीस इंचावरती काय करायचं, इथं सर्वात पहिलं घडीचं माप टाकून घेऊ. बघा तीस इंच म्हणजेच साडेसात इंच या पद्धतीने, म्हणजे इथं आपली काय राहणार आहे, घडी राहणार आहे. या पद्धतीने इथं घडी राहणार आहे आणि त्याच्यानंतर हे आपलं शिलाई मार्जिन राहणार आहे दोन इंच. आता सर्वात तर पहिलं आपण इथं हे घडीचं माप झालं आपलं किती निघलेलं आहे म्हणून, तर संपूर्ण घडी जी आहे ती आपली राहणार आहे साडे नऊ इंच. तुम्ही इथं सरळ लाईन पण मारून घेऊ शकता. तर आपल्याला इथं कमरेचाही चौथा भाग मोजायची काहीही गरज नाहीये, तुम्ही डायरेक्टली असा बॉक्स पण काढून घेऊ शकता. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे शोल्डर. तर शोल्डर किती घ्यायचंय, छोटी साईज आहे आपण इथं दोन इंच घेऊ. जर तुमची मोठी साईज असेल तर मग इथं तुम्हाला इथं शोल्डर जे आहे ते सव्वा दोन इंच घ्यायचंय, म्हणजे आपली गळा रुंदी, गळा रुंदी ही आपल्याला दोन इंच टाकायची आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला जे शोल्डर आहे ते आपल्याला इथं मी इथं घेतीये अडीच इंच. तर इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार शोल्डर घेऊ शकता, तुम्हाला जेवढी शोल्डर पट्टी ठेवायची आहे. आता ह्या ब्लाऊजची शोल्डर पट्टी जी आहे ती इथं तुम्ही मोजू शकता, तर ही आहे दोन इंच. हे बघा इथं शोल्डर पट्टी मोजली दोन इंच, त्याच्यामध्ये प्लस करायचा अर्धा इंच. आता तुमच्या ब्लाऊजची तुमची शोल्डर पट्टी ही किती पण असू शकते तुमच्या आवडीनुसार. तर अडीच घ्यायची असेल तर मग तुम्हाला तीन इंच टाका आणि दोन इंच घ्यायची असेल तर अडीच इंच टाका. जशी मी आता इथं टाकली तर माझं सगळं शोल्डर जे आहे ते झालं बघू शकता तुम्ही, तर दोन इंच आणि हे अडीच इंच म्हणजे संपूर्ण शोल्डर झालं साडेचार इंचाचं, बरोबर. तर इथं तुम्ही कमी जास्त करू शकता, पाच इंच पण शोल्डर घेऊ शकता. गळा रुंदी फक्त तुम्हाला मोठं साईज असेल तर मग सव्वा दोन इंच घ्यायची आहे. अठ्ठावीसची तीसची छाती असेल तर दोनच इंचाची गळा रुंदी ठेवा. आता इथून आपल्याला घ्यायची आहे मुंडा उंची, तर मी मुंडा उंची जी आहे ती घेणार आहे इथं सव्वा पाच इंच. लहान साईज आहे सव्वा पाच इंच, तुम्ही साडेपाच इंच घेऊ शकता मोठी साईज असेल तर. इथं परत एकदा आपण साडेचार इंच मोजून घेऊ आणि सरळ लाईन मारून घेऊ. आता या घडीपर्यंत आपल्याला सरळ लाईन मारून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीने. आता हे घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं, हे बघा आता इथून तर आपल्याला इथं मोंड्याचा शेप द्यायचा. इथून तुम्ही दीड इंचाचा पण मोंड्याचा आकार हा देऊन घेऊ शकता किंवा तुम्ही आता तुमची बरीच मापं लक्षात राहिली नसेल तर मग तुम्हाला काय करायचंय, याच पद्धतीने इथं मोंढ्याचा पण आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा या पद्धतीने दीड इंच पॉइंट मोजून घ्या आणि या पद्धतीने मोंढ्याचा आकार सुद्धा देऊन घ्या, बरोबर. तर आपला हा बॅक साईडचा मोंढ्याचा आकार झाला. आता अजून एक मोंढ्याचा आकार आपल्याला द्यायचा आहे. जसं आता दीड इंचाचा दिला, आपण परत एक एक इंचाचा देऊ, म्हणजे आतमधला. परत एकदा मी पेपर फिरवून घेते, म्हणजे जेवढा आपल्या हाताला आकार देता येईल तेवढा दिला की म्हणजे मग छान बसतं. आता मला थोडं मी सुई माझ्या सुईस्करणी असा आकार पण द्यायचा हे करते. तर हे आपला फ्रंट पार्टचा पण मोंढ्याचा जो आकार आहे तो आपला इथं झालेला आहे. तर आता इथं आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला इथं टाकायचं आहे, जी आपण गळा रुंदी घेतली तिथून आपल्याला पुढचा गळा टाकायचा आहे. तर याच्यावरती आपण बॅक साईडचा पण पार्ट जो आहे तो काढणार आहे आणि फ्रंट पार्टचा पण पार्ट काढणार आहे. बघा आपण इथं डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे, मी तुम्हाला सांगायचंच राहून गेलं. इथं डबल फोल्ड केलेला पेपर आहे आणि आपण याच्यावरती दोन्ही पण पार्ट काढणार आहे, म्हणजे फ्रंट पार्ट पण आणि बॅक साईड पार्ट पण, बरोबर. मग आता इथं सर्वात पहिला आपण याच्यावरती बॅक साईडचा मोंढ्याचा आकार काढून घेतलेला आहे आणि हा आपला फ्रंट पार्टचा मोंढ्याचा आकार आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यावरती आता सगळं फ्रंट पार्टचं मार्किंग करायचं आहे आणि याच्या बॅक साईडला आपला हा जो आहे हा आपण बॅक साईड काढून घेणार आहे, बरोबर. बॅक साईडचं एवढं काही नसतं. आता हा जर बघितला तुम्ही तर हा संपूर्ण आपला बॅक साईड पार्ट तयार झाला. फक्त आपल्याला ह्या गळा रुंदीपासून आपल्याला इथं काय करायचंय, मागचा गळा काढून घ्यायचा आहे. पण आता याच्यावर मे मेन मार्किंग म्हणजे आपल्याला फ्रंट पार्टचं मार्किंग करायचंय. तर आपण त्याच्यासाठी आपला जो फ्रंट पार्ट आहे याचा आपल्याला काय करायचंय, पुढचा गळा घ्यायचा आहे. तर आपण शोल्डरपासून याचा पुढचा गळा मोजला तर तुम्ही इथं पाहू शकता याच्या लाईनीमध्ये सहा इंच भरलेला आहे. मग मला इथं सहा इंचावर मार्किंग करावा लागणार आहे.
तुमचा जो काय गळा असेल त्याच्यावरती तुम्ही सहा पुढचा गळा मार्किंग करून घ्यायचं. खालच्या साईडला गळा रुंदी थोडीशी वाढवून घ्यायची आपल्याला. जसं आता गळा रुंदी किती वर दोन इंच घेतली आपण, पण आपण खालच्या साईडला तुम्ही इथं अडीच इंच घेऊ शकता आणि सव्वा दोन इंच पण घेऊ शकता. तर मी इथं सव्वा दोन इंच घेतेय. लहान साईज आहे त्यामुळे आपण जास्त गळा पण फैलवायचा नाही आपल्याला पुढच्या साईडला. तुमची मोठी साईज असेल जशी चौतीस, अडोतीस, चाळीस, तुम्ही अडीच इंचाची गळा रुंदी खालच्या साईडने घेऊ शकता. आता मी इथं गोलगाड्याचा आकार देते. हे बघा मला थोडंसं उलट होतंय म्हणून मी फिरून घेते. तर अशा पद्धतीने आपण हा गोलगळ्याचा आकार काढून घेतला. आपल्याला इथं आता कंपल्सरी जी योगपट्टी ती आपल्याला टाकायची आहे अडीच इंचावरती. मग अडीच इंचावरती आपण एक लाईन मारून घेऊ. अशा पद्धतीने सरळ लाईन मारून घेऊ आपण इथं. आता इथून आपल्याला पाऊण इंच आणि योगपट्टीचा पण शेप देऊन घ्यायचा आहे. या बघा या पद्धतीने. आता आपल्याला इथे टाकायचं आहे कटोरीचं माप. तर आपली संपूर्ण घडी किती आली होती तर तुम्ही इथं पाहू शकता ती घडी आली ती साडे नऊ इंच, बरोबर. तर इथं आपल्याला घ्यायचा आहे त्याचा मधला सेंटर, कोणती पण साईज असू द्या, या पद्धतीने तुम्हाला कटोरीचं मेजरमेंट काढायचंय. तर इथं आपला मधला सेंटर घ्यायचा, त्याच्यानंतर आपण जी गळा घेतलाय तिथून एक इंच पॉइंट घ्यायचाय आणि जो फ्रंट पार्टचा आपण मोंड्याचा आकार घेतला तिथून आपल्याला अडीच इंचावरती एक पॉइंट घ्यायचा. आता हे तिन्ही पण पॉइंट काय करायचे आपल्याला जोडून घ्यायचे. आता हे जोडून घेतल्यानंतर आपल्याला याची घ्यायची आहे कटिंग करून. संपूर्ण मार्किंग आपलं झालेलं आहे, याच्यामध्ये आपण याची कटिंग करून घेऊ. त्याच्यानंतर बाकीचं कटोरी कशी वाढवायची, काही पार्ट कसे वाढवायचे ते मी तुम्हाला सांगते. व्हिडिओ कुठं स्किप करू नका, शेवटपर्यंत व्यवस्थित बघा म्हणजे तुम्हाला व्यवस्थित लक्षात येईल. बाकी काही लक्षात नाही आलं तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आता आपण बघा मी तुम्हाला सांगितलं ना आपण इथं बॅक साईड आणि फ्रंट पार्ट वेगळा करणार आहे. तर हे बघा आपण इथं आता हा आपला बॅक साईड पार्ट आणि हा फ्रंट पार्ट वेगळा करून घेऊ. तर सर्वात पहिले जी गळा रुंदी आहे ना तिच्यावरती पण आपण मार्किंग करून घ्या, म्हणजे आपल्याला बॅक साईडला गळा घ्यायला सोपं जाईल आणि गळा रुंदी जी आहे ती मागे पुढे होणार नाही. हे बघा आपण हे वेगळं करून घेऊ अशा पद्धतीने. आता आपण हे ब्लाऊज पीस वरती ठेवल्यावर आपले डबल डबल पार्ट कट होणार आहे, है की नाही. म्हणजे आपण जी बंद बाजूने आपण ब्लाऊज कट करतो त्यावेळेस हे बरोबर आपलं डबल होतं. आता हे आपण अशा पद्धतीने योगपट्टी जी आहे ती वेगळी करून घेऊ. त्याच्यानंतर जो मोंढ्याचा आकार आहे फ्रंट पार्टचा तो पण वेगळा इथं कट करून घेऊ.
त्याच्यानंतर आपण गळा कट करून घेऊ. आता आपल्याला इथं कटोरी वेगळी करून घ्यायची आहे. ही बघा कटोरी, क्रॉस पट्टी, त्याच्यानंतर ही योक पट्टी, बरोबर. त्याच्यानंतर हा आपला बॅक साईड पार्ट. आता हा बॅक साईड पार्ट कसा आखायचा तो सांगते. तर आपण जी गळा रुंदी घेतली इथून तुम्ही तुमच्या आवडीनुसार गळा घ्यायचा आहे. आता मी आपण ब्लाऊजच्या मापावरून बघू कितीचा गळा आहे तो. तर मी इथं ही जी आहे पट्टी पण मोजू शकता तुमची, जर कस्टमरचा किंवा तुमचा स्वतःचा परफेक्ट ब्लाऊज असेल, तुम्ही उंची वगैरे काही वाढवली नसेल तर तुम्हाला ही पट्टी मोजून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर ह्या गळा रुंदीपासून आपल्याला इथं हा गळा असा मोजायचा आहे. तर तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्हाला जसं गळा मोजायला आवडेल त्या पद्धतीने गळा मोजून घ्या. जसं मी आता मोजला तर हा गळा नऊ इंच आहे, तर आपल्याला बॅक साईडला गळा टाकताना त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करायचा आहे, तर तो साडे नऊ इंच होईल. अडीच इंच मी बॅक साईडला गळा रुंदी खालच्या साईडला ओपन ठेवली आणि बॉक्स काढून घ्यायचा. आता इथं तुम्ही आवडीनुसार गळा घेऊ शकता. हे बघा गोल गळा घेतला. आता आपण इथं याची कटिंग करू. हे बघा अशा पद्धतीने किती छान आपला बॅक साईडचा गळा निघलेला आहे. त्याच्यानंतर ही क्रॉस पट्टी, याला आपल्याला काही करायचं नाहीये. त्याच्यानंतर ही योक पट्टी आहे, ही योक पट्टी जी आहे ती आपल्याला खालच्या साईडनी पाऊण इंचानी वाढवायची आहे. हे बघा असे खालच्या साईडनी पाऊण इंच वाढवायची. इथं तुम्ही ही योकपट्टी जी आहे ती अर्धा इंच पण वाढवू शकता, पण मी पाऊण इंच का सांगितलं तर बघा आपल्याला अर्धा इंच खालच्या साईडनी फोल्ड करायला लागतं, पण वरच्या साईडलाही परत आपल्याला इथंही फोल्ड करावा लागतं. तुम्ही एक स्टिचिंगचाही व्हिडिओ नक्की बघा. तर त्यामुळं आपल्याला इथं जे आहे आपल्याला फ्रंट पार्टला पार्ट जो आहे तो कमी पडायला नको, त्यामुळे आपल्याला हे खालच्या साईडला वाढवावं लागतं. पाऊण इंच आणि योकपट्टी जी आहे ती वाढवूनच घ्यायची आहे, नाही तर मग आपल्याला फ्रंट पार्ट जो आहे तो कमी पडेल, बरोबर. योकपट्टीचंही तुम्हाला समजलं असेल. आता कटोरी कशी वाढवायची ते सांगते मी तुम्हाला, याच्यावरतीच दाखवते. तर ही जी कटोरी आहे ती आपल्याला काय करायची आहे, जशीच्या तशी आखून काढायची. हे बघा अशा पद्धतीने दुसऱ्या पेपरवरती घ्यायची आणि जशीच्या तशी आखून काढायची. जो का आपला आकार वगैरे निघलेला आहे तो.
आता ही घेतल्यानंतर ही कटोरी ह्या साईडने आपल्याला वाढवायची आहे अर्धा इंच आणि ह्या साईडने वाढवायची आपल्याला दीड इंच, बरोबर. अशा पद्धतीने दीड इंच वाढवायचं आणि वरच्या साईडला जे आहे ना पाव पाव इंच वाढवून घ्यायचंय दोन्ही पण साईडने. तर ही कटोरी इकडे आपण वाढवल्यानंतर ही कटोरीचं संपूर्ण आपण जर मोजलं तर याचा मधला सेंटर काढून घ्यायचंय आपल्याला. बघा या पद्धतीने टेप असा फोल्ड धरला की याचा मधला सेंटर निघून जातो. त्याच्यानंतर खालच्या साईडला दीड इंच मोजायचंय. तर दीड इंच मोजल्यानंतर इथून द्यायचंय आपल्याला अशा पद्धतीने याला गोल राऊंड. माझ्या हाताला ज्या साईडला व्यवस्थित बसतं त्या साईडने मी आकार देऊन घेते. मग आता याच्यानंतर हा पॉइंटही आपल्याला इथं जोडून घ्यायचा, हा पाऊण इंचाचा. आणि ह्या साईडने सुद्धा काय करायचंय, शेप देऊन घ्यायचंय आपल्याला. बघा गोल राऊंड असा शेप द्यायचा आहे. अर्धा इंचाने आपण जी वाढवलेला भाग आहे तो आपल्याला इकडेही जोडून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने झाली की नाही आपली छान अशी तीस छातीची कटोरी तयार. आता आपण हिला कट करून घेऊ. तर बाही कट कशी कटिंग करायची ते पण मी दाखवते. तसं तर मी कालच्या व्हिडिओमध्येच एकदम छान एकदम परफेक्ट बाही जी आहे ती कटिंग करून दाखवलेली आहे, पण बऱ्याच मैत्रिणींजवळ तो व्हिडिओ पोहोचला नसेल, तर ज्यांनी नसेल बघितलं त्यांनीही कालच्या व्हिडिओत जाऊन नक्की बघा बाही कशी कटिंग करायची म्हणून. तर ही आपली कटोरी झाली. आता ह्या कटोरीचा सेंटर दाखवते मी तुम्हाला. वरच्या साईडला तुम्ही अडीच इंच किंवा पावणे तीन इंचाचा टक्स हा घेऊ शकता. आडवा टक्स जो आहे तो आपल्याला सव्वा इंचाचा घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हा पॉइंटवर जोडून द्यायचा. आता ही कटोरीचा तुम्ही शेप बघू शकता किती छान आपला तयार झालेला आहे म्हणून. आणि ही बरोबर आपली याच्यामध्ये अशी फिट होऊन बसणार आहे, बरोबर. तर अशा पद्धतीने हे आपले पार्ट तयार झाले. बाही कशी कटिंग करायची ते सांगते मी. एकदम मापाच्या ब्लाऊजवरूनच दाखवते, जो काय मापाचा ब्लाऊज आहे त्याच्यावरून. तर असा फोल्ड करून घेतला आणि जिकडनं फोल्ड आहे तिकडनंच आपल्याला बाहीची उंची टाकायची. आता ही आपली बाही आहे. या बाहीची उंची आहे किती, पाच इंच. बघा पाच इंचामध्ये आपण एक इंच मिळवून घेऊ म्हणजे सहा इंच. अस्तरचा असेल तर एक इंच, साधा असेल तर दोन इंच, असं शिलाई मार्जिन घ्यायचं याच्यामध्ये आपल्याला एक्स्ट्राचं. तर मी अस्तरसाठी बनवतीये म्हणून मी इथं एकच इंच घेतलेला आहे. मग आता इथं काय करायचंय आपल्याला, बाहीची उंची टाकून घेतल्यानंतर कॅप हाईट घ्यायची आहे. तर इथं कॅप हाईट जी आहे ती आपल्याला घ्यायची आहे पावणे तीन इंचावर. ती पण एक रेष आपल्याला इथं मारून घ्यायची अशा पद्धतीने. तर ही घेतल्यानंतर आपण ब्लाऊजचा दंडघेर मोजून घेऊ. तर ह्या ब्लाऊजचा दंडघेर मी मोजून घेतेय.
तर तो आहे साडेपाच इंच. साडेपाच इंच बघा वरच्या साईडला मी मार्किंग करते. त्याच्या पुढे आपण जे शिलाई मार्जिन घेतलं ब्लाऊजमध्ये पेपर कटिंग करताना सा दोन इंच तेवढं आपल्याला घ्यायचंय. आता ह्या रेषेवरती आपल्याला मुंडा घेर टाकायचा आहे. तर आपण ब्लाऊजचाच मुंडा घेर टाकून घ्यायचा बघा या पद्धतीने. जिथं बाही या पद्धतीने मोंढ्यापर्यंत आपल्याला या पद्धतीने टेप धरायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने हा मुंडा घेर धरायचा आहे. बाही एकदम व्यवस्थित टेप आपल्याला मोंढ्यापर्यंत धरायचा आहे. तर याचा मुंडा घेर साडेसहा इंच आहे. तर साडेसहा इंचावर आपण मार्किंग करून घेऊ आणि त्याच्या पुढे शिलाई मार्जिन लावून देऊ. आता हे घेतल्यानंतर आपल्याला हे फिटिंगचे भाग आपण इकडे जोडून देऊ. आता जो आपला मुंडा घेर निघला त्याचाच मधला सेंटर काढून घ्यायचा इथून, आणि इथून आपल्याला घ्यायचा एक बॉक्स काढून. तर ह्या बॉक्सपासून एक एक इंचाचं मार्किंग घ्यायचं आणि इथून आपल्याला द्यायचं आहे बाहीला शेप. बघा अशा पद्धतीने ही आपली बाही संपूर्ण तयार झाली. आता हिला आपण घेऊ कटिंग करून. तर बघा किती छान आपण संपूर्ण ब्लाऊज जो आहे तो तयार करून घेतला. म्हणजे संपूर्ण ब्लाऊज कशा पद्धतीने कटिंग केला तुम्हाला मी दाखवला. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.